आज आपण बनवणार आहोत दिवाळी स्पेशल करंजी. ही करंजी खूप खुसखुशीत बनते, तर तुम्ही घरी एकदा नक्की बनवून बघा. तर चला आता आपण रेसिपी बघूया. तर इथे मी चार ग्लास मैदा घेत आहे. चार ग्लास मैदा घेतल्यानंतर त्यामध्ये आपण चिमूटभर मीठ टाकून घेऊया. आणि इथे आपण बघा तूप गरम करून घेतलेले दोनशे ग्रॅम, तर ते छान आता टाकून घेतले. तूप मस्त गरम करायचं, मोहन तयार करायचं आणि ते आपल्याला गरम गरम मैद्यामध्ये टाकायचे. छान मिक्स करून घ्या तुपाला पहिले. एकदम मस्तपैकी मिक्स झालं की आपल्याला आता दूध टाकायचं आहे थोडं थोडं करून. दूध आपल्याला फक्त कन्सिस्टन्सी म्हणजे आपल्याला गोळा, पिठाचा गोळा तयार करण्यासाठी आपल्याला दुधाचा वापर करायचा आहे. थोडंसं जेवढं लागेल तेवढं तुम्ही टाकू शकता पीठ मळण्यासाठी. तर इथं मी थोडे थोडे करून टाकून घेत आहे आणि एकजीव करून घेत आहे पीठ, तुम्ही बघू शकता. आणि ह्या करंज्या आहे ना, ह्या खूप छान आणि खुसखुशीत होता बघा खायला, एकदम खुसखुशीत आणि खायला देखील खूप छान लागतात. पण तोंडात टाकताच विरघळतात, इतक्या चविष्ट, इतक्या छान, प्रत्येकाला आवडेल अशा. आणि ही रेसिपी खास माझ्या मम्मीची आहे, ही मी बनवत नाही आहे, माझी मम्मी बनवती, मी तिची शूटिंग घेतली कारण तिच्या करंज्या सगळ्यांना फार आवडतात. तर तुम्ही नक्की बनवून बघा, माझं हे म्हणणं आहे तुम्हाला. सोपी रेसिपी आहे, काहीच अवघड नाही आहे. तर इथे आपलं पीठ जे आहे ना ते तयार झाले बघा. तर ह्या पिठाला आपल्याला एक घंटा चांगलं पॅक डब्यामध्ये स्टीलच्या झाकून ठेवा आणि ह्या पिठाला पूर्ण तेल सुटतं. जेव्हा एक तास कंप्लीट होईल तेव्हा पूर्ण तेल सुटतं. डब्यामध्ये झाकून ठेवा तुम्ही मस्त. ठीक आहे, आता आपण पुढे आपण सारण बघूया करंजीसाठीचं. त्यासाठी मी इथे रवा घेतलाय. आता रवा आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, सोनेरी रंग येईपर्यंत. रवा भाजलाय, आता मी काढून घेते त्याला. आता आपण रवा काढून घेऊया. आता इथे मी किसलेलं खोबरं घेतलंय, सुकं खोबरं, त्याला सुद्धा आपण थोडं भाजून घेऊया लालसर होईपर्यंत. खोबरं सुद्धा आता भाजून झालंय, त्याला सुद्धा आपण रव्याच्या मिश्रणातच काढून घेऊया. आता त्यामध्ये काजू बदाम टाकलेत मी, मनुके टाकलेत, पिठी साखर केली आहे ती टाकून घेते आणि इलायची पावडर टाकली. आता सगळं आपलं जे मिश्रण आहे करंजीसाठीचं ते मस्तपैकी मिक्स करून घ्या. आता आपलं सारण तयार झालेलं आहे. आपलं पीठ भिजून एक तास झालाय, तर आता मी पिठाचा गोळा घेते आणि आपलं करंजी बनवायला स्टार्ट करत आहे. तर इथे मी लाटून घेत आहे. आता मस्त मी लाटून घेते करंजीसाठी. तर पुरी लाटून झाली, त्यामध्ये मी सारण भरून घेते. सारण टाकलंय आणि इथे मी करंजी बनवून घेत आहे. आता करंजीला मी एक आकार देते.
मस्त आपण करंजीला आकार देऊन घेऊया. हे बघू शकता तुम्ही किती छान प्रकारे आकार दिलाय. आमच्या घरात म्हणजे आम्हाला सगळ्यांना अशाच करंजी आवडतात, आम्ही अशाच बनवतो. तुम्हाला सुद्धा खूप आवडेल, सो प्लीज ट्राय करा. तर अशाच प्रकारे मी सर्व करंज्या तयार करून घेतल्या. आता आपण तळायला स्टार्ट करूया. आपल्याला मीडियम फ्लेमवर करंज्या तळायच्या, फुल फ्लेमवर नाही तळायच्या. मस्तपैकी तळून घेऊया. जास्त लालसर आपल्याला तर करंज्या करायच्या करायच्या नाही आहे. हां, आता असा कलर असतानाच आपल्याला त्या काढून घ्यायच्या. हो, तर आपली करंजी परफेक्ट तयार झाली, खूप छान लागते खायला. सो प्लीज तुम्ही नक्की ट्राय करा.